नमस्कार, मी डॉक्टर WR Mujawar, प्राचार्य, जवाहरलाल नेहरू समाजकार्य महाविद्यालय, सिडको, नांदेड. जवाहरलाल नेहरू समाजकार्य महाविद्यालयाने दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा यशाची परंपरा कायम ठेवलेली आहे. 2023-24मध्ये BSW या वर्षाचा निकाल 97.36% लागला असून यामध्ये विशेष प्रावीण्यासह 9 विद्यार्थी उत्तीर्ण झालेले आहेत आणि प्रथम श्रेणीत 28 विद्यार्थी उत्तीर्ण झालेले आहेत. तसेच MSWचा निकालसुद्धा यावर्षी 96% लागलेला आहे. यामध्ये 12 विद्यार्थी विशेष प्रावीण्यासह उत्तीर्ण झाले असून आणि 27 विद्यार्थी हे फर्स्ट क्लासमध्ये उत्तीर्ण झालेले आहेत. तसेच या महाविद्यालयामध्ये प्रवेश प्रक्रिया 2024-25साठी सुरू झालेली आहे आणि 24-25मध्ये BSWला 60 विद्यार्थी इंटेक आहेत आणि MSWलासुद्धा 60 विद्यार्थ्यांची इंटेक कॅपॅसिटी आहे. आणि BSWची रजिस्ट्रेशन करण्याची लास्ट डेट ही 24 तारीख आहे आणि MSWची रजिस्ट्रेशन करण्याची शेवटची तारीख ही 9 जुलै अशी ठेवण्यात आलेली आहे विद्यापीठामार्फत. तरी सर्वांनी यावर्षीसुद्धा जास्तीत जास्त लवकरात लवकर प्रवेश आपला निश्चित करून घ्यावा अशी महाविद्यालयातर्फे आपल्याला सांगण्यात येत आहे.
सर, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठातील आपलं जे जवाहरलाल नेहरू समाजकार्य महाविद्यालय अतिशय अग्रेसिव्ह गुणवत्तेमध्ये पुढे आहे, त्यासोबतच समाजकार्य महाविद्यालयाच्या माध्यमातून अनेक रोजगाराच्या संधी आहेत, तर त्यामुळं येत्या पिढीतल्या विद्यार्थ्यांना, युवकांना आपण काय आवाहन कराल सर?
हा कोर्स आहे तो एक तर प्रोफेशनल कोर्स आहे, याला जॉब ऑपॉर्च्युनिटीज भरपूर आहेत. वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आमचे विद्यार्थी बरेच काम करताना तुम्हाला दिसून येत असतील. जर जॉब जरी नाही मिळाला तरी स्वतःचे NGO स्थापन करून किंवा इतर मार्गातून समाजकार्य करण्याची प्रेरणा ह्या समाजकार्य शिक्षण पूर्ण केलेल्या विद्यार्थ्यांना नेहमीच मिळत असते. म्हणून मला सगळ्या विद्यार्थ्यांना असं सांगायचं आहे की त्यांनी समाज कार्यामध्ये BSW आणि MSW आपल्याकडं रिसर्च सेंटरसुद्धा असून PhDसुद्धा आपण इथं पूर्ण विद्यार्थी पूर्ण करत असतात. त्यामुळं या कोर्सला त्यांनी आपला सहभाग नोंदवावा असं मला नेहमीच त्यांना सांगावंसं वाटतं.